पार्लमेंट सुद्धा संपलाय विधानसभेचं अधिवेशन संपलंय त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा पक्ष बांधणे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी बैठका आणि महानगरपालिका निवडणुका येतील सरकारच्या मनात आलं असलं त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे त्याच्यामुळे ते आता या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुकांचा निर्णय आहे त्या संदर्भात पिपरी चिंचवड असेल पुणे असेल कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्यावं यासाठी आज या दिवसभर आमच्या बैठक आहेत आणि आम्ही हा जो निकाल आहे विधानसभेचा त्या निकालावर निकाला चिंतन आणि मंथन मनन करण्यापेक्षा पुढे जायला पाहिजे वर्षनुवर्ष आम्ही निवडणुका लढतोय पण अशा प्रकारच्या निवडणुका दहा वर्षामध्ये ज्या आम्ही पाहतोय ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या जातात गेल्या सत्तर वर्षात आम्ही कधी पाहिलं नव्हतं तरीही महाराष्ट्रात असेल देशात असेल लाखोच्या संख्येनं आम्हाला मतदान झालेलं ज्याने आम्हाला मतदान केलं पण ते मतदान आम्हाला मिळालेलं नाही असं सुद्धा लोकांचा शब्द आहे आम्ही तुम्हालाच मतदान केलं आणि म्हणून मग त्या मार्कवाडी सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी लोकांनी पुन्हा मतदान घ्या अशा प्रकारच्या मागण्या केल्या लोकांच्या संतप्त भावना आहेत त्याचा आम्ही आदर करतो स्वीकार करतो आणि आमचं कुठल्या विविध राजकीय पक्ष आहेत संघटन आहे कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ जसं तुम्ही आता महापालिका निवडणुकीचा उल्लेख केला स्वबळाची तयारी असणार महाविकास आघाडी ही अद्याप आहे ना या चर्चा सध्या सुरू आहे अ स्वबळावर लढण्याच्या त्या आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये होतो तेव्हाही स्थानिक स्वराज्य संस्था लढताना स्वबळावर लढाव्यात जिल्हा परिषदा स्वबळावर लढाव्यात अशी कार्यकर्त्यांची मागणी आणि भूमिका कायम असते कारण खाली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इच्छुकांची संख्या जास्त लोकसभेला कमी असते विधानसभेला परत वाढ मग खाली परत वाढत लोकसभेला आमच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये फार खेचत आणि नव्हती ती विधानसभेला तुम्हाला दिसली असते काही जागा ज्या आम्हाला वाटत होतं आम्हाला मिळायला पाहिजे ज्या आम्ही अधिक चांगल्या प्रकारे लढून जिंकू शकलो असतो त्या आम्हाला मिळाल्या नाही राष्ट्रवादीला मिळाल्या नसतो किंवा काँग्रेसची अपेक्षा असते पण आम्ही खेळ आळंदीची जागा शेवटच्या क्षणी आम्हाला मिळाली आणि आम्ही ती जिंकलो म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना पूर्ण खात्री होती की जुन्नरची जागा जर आम्ही लढलो असतो तर आम्ही शंभर टक्के जिंकलो असतो जुन्नरची जागा अशा अनेक जागांवरती शिवसेनेचं पहिल्यापासून एक ताकद आहे राष्ट्रवादी काँग्रेसला वाटत असेल की अमुक अमुक जागा आमच्या वाटायला आली असं आम्ही पण आता निवडणुकीत जेव्हा आघाडी असते दोन किंवा तीन पक्षाची तेव्हा हे असं होत असत आणि आपल्या देशामध्ये ज्याच्या हातामध्ये ईव्हीएम त्याची लोकशाही असं समीकरण झालेलं आहे पण ठीक आहे यातून मार्ग निघेल पुढे जाऊ तुम्ही तर पुण्याच्या जागांचं उदाहरण दिलं महत्वाचं असेल की पुण्यात साधारण तुमचं निगोसिएशन शरद पवारांचं नाही आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही पण आम्हाला खेळ आनंदची जागा शेवटच्या दिवशी मिळाली आणि आम्ही जिंकलोय सांगतो आमच्या जिंकली असते आमच्या खात्री होती अडपसरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी फार चांगल्या प्रकारे लढले आणि फार पडा मतानं त्यांचा पराभव होता हे पण सांगतो आम्ही कुठे कमी पडलोय का किंवा कुठे काय घातपात झालाय का, का यासाठी आम्ही तिन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू असते आता निकाल लागले हा बघा आम्ही या तिघांनी मिळूनच लोकसभा एकत्र लढलो तिघाने मिळून लोकसभेला चांगला निकाल दिला हे सुद्धा तुम्हाला मान्य केलं पाहिजे विधानसभेला महाराष्ट्रामध्ये सत्ता येईलच अशा प्रकारचं वातावरण होत आणि तिन्ही पक्षाला तसा आत्मविश्वास होता पण आता आम्ही महाराष्ट्रात सध्या जे काय चित्र सुरू आहे नवीन सरकार आल्यापासून आपण पाहत आहे काय चाललं आता शरद पवार साहेब पुण्यामध्ये होते ते आता बीड आणि परभणीला निघालेले आहे अनेक राजकीय नेते आता बीड परभणीला जात आहेत आमचे लोक जाऊन आले या राज्यात काय चाललंय सरकार स्थापन झालं तर मंत्रिमंडळ तयार होत नव्हतं मंत्रिमंडळाने शपथ घेतली तर खातेवाटप जाहीर होत नाही अहो पाचवी बहुमत तुमच्याकडे आहे तुम्हाला कोण आढवत आहे सव्वा दोनशे आमदारांचं बहुमत ज्या आघाडीकडे किंवा ज्या पक्षाकडे आहे त्यात स्वतः भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ एकशे पंचवीस जागा एकशे बत्तीसच्या चाळीस जागा आहे तरी तुम्हाला आता खाते वाटप करता येईल हे राज्य कसं चालेल या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था थीक, ठिकठिकाणी खून हत्या दरोडे बलात्कार होत आहेत आणि सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भाषणं आहे का तुम्ही चौदा कोटी जनतेचे आभार मानले तुम्हाला चौदा कोटी जनतेने निवडले नाहीये तुम्ही जरा बसा शांतपणे चौदा कोटी जनतेचे आम्ही आभार मानतो आम्हाला सरकार दिल्याबद्दल बरं का तसं नाही तसं नाहीये महापालिका निवडणुका निवडणुकी नक्की ऐकू बघा की आता मुंबई महानगरपालिका हा एक फार कळीचा मुद्दा मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा आणि आम्ही दहा जागा जिंकल्या तरी या एवढा कठीण परिस्थितीचा आम्ही दहा जागा जिंकल्या आमच्या चार जागा फार कमी मत <coughs> मुंबई आम्हाला काही करून सत्ता मिळवावीच लागेल नाहीतर मुंबई वेगळी होईल आपण पाहत्या मराठी माणसावर ज्या प्रकारे सुरू सुरुवात मुंबई सोहळाची तयारी सुरू तर एक महत्वाचं अशी काही बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी अगर तुम्हाला तिथे फक्त भाजपसोबत नाही लढावं लागणार आहे अशा वेळी मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचा आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखीन काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो ते पण तुम्हाला मी सांग तसं होऊ शकलं नाही आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची जी मानसिकता मी मुंबई पुरतं बोलतो याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा आम्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो आहोत स्थानिक स्वराज्य संस्था स्वतंत्रपणे लढलेलो आता त्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पाहतो आता पुणे असेल पुण्यामध्ये असेल किंवा पिंपरीश्वर असेल नाशिक असेल महाविकास आघाडी आहेच पण मुंबईचं महत्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे उद्या तुम्हाला नाही मी मी असं कोणती कमिटमेंट केलेली नाहीये मी आमच्या कार्यकर्त्यांची ताक एक इच्छा आहे की मुंबई आपण स्वतंत्रपणे लढलो तर आपण चांगल्या प्रकारे निकाल देऊ शकतो असं एक कार्यकर्त्यांची एक भावना असते आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौदा महानगरपालिकांच्या संदर्भात एकत्र बसून आम्हाला एक। असेसमेंट घ्यावं लागतं आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांचा ऐकतो पण महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तीन पक्षांचे कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि नीती धर्म जो असतो जो आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये असताना युती धर्म पाळला ना आमच्या अनेक महत्वाच्या जागा भाजपने खेचल्या आणि जागे जा त्या जागेवरती काम स्वरूपी त्यांनी ताबा घेतला आमच्या जागा असायच्या पण जागा वाटपामध्ये मागणी असायची आम्ही म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहेत विभागीय जाऊ नयेत त्या माध्यमातून आम्ही त्यांना भरपूर जागा दिल्या त्या काळामध्ये आणि हे तीन पक्ष असल्यावर अशा घटना घडत असते देवेंद्र फडणवीसांवर सातत्याने अर्बन नक्षल जे आहेत तर त्यांचा विरोधक आहे त्या अर्बन नक्षलांशी संबंधित आहे काठमांडू किंवा काही ठिकाणी अशा बैठका झाल्या होत्या महाराष्ट्र सरकार काठमांडूच कौतुक फार होत भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एस ला एकमेव जो तुम्ही ते वाचवायला पाहिजे होत ना नेपाळशी आणि आपले एक भावनिक सांस्कृतिक धार्मिक संबंध असतील आणि तिथे आतापेक्षा चीनचा प्रभाव वाढला असेल किंवा पाकिस्तानचा प्रभाव वाढला असेल त्याला जबाबदार गेल्या दहा वर्षातील मोदींची धोरण आहेत नेपाळासारखा देश तुम्हाला सांभाळत आला नसेल तरी तुमचं अपयश एक लक्षात घ्या तुम्ही तिथे माओवाद्यांचा प्रभाव वाढला कारण चीनचा प्रभाव वाढला आणि भारत कमजोर पडला विश्वगुरु काय करतो आता तुमचा जो प्रश्न आहे की अर्बन नक्षलवाद हा भारत जोडो यात्रा मध्ये होता तो, कि तुम्ही कोण ठरवणार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असं कोणत माप आहे की अनेक रिटायर्ड निवृत्त आर्मी अधिकारी त्या भारत जोडो यात्रेमध्ये अनेक कलाकार अनेक सामाजिक कार्यकर्ते हा तुषार गांधींसारखे नेते काँग्रेसचे नेते इतर त्यांच्या पक्षाचे नेते अखिलेश यादव असतील महाराष्ट्र मी स्वतः राहुल राहुल गांधींबरोबर जम्मू पठाणकोट पासून जम्मू कश्मीरपर्यंत अठ्ठावीस किलोमीटर चाललो मी का अर्बन नक्षलवादी असेल का आहे का त्यांनी सांगावं पुण्यातून अमोल पालेकर यात्र सहभागी झाले होते झाले होते ना मग ते अर्बन नक्षलवादी आहेत का? काही बोलता तोंडाला येऊन हातात स्वतः आहे तुमच्या म्हणून तुम्ही काही बोलता कुठे अर्बन नक्षलवाद अर्बन नक्षलवाद असेल तर तुम्ही त्यांना परवाच गृहमंत्री म्हटल्यामुळे नक्षलवाद खतम करून टाकला म्हणून तुम्ही तुमच्या गृहमंत्र्यांना आव्हान देत आहे एक प्रकारे आम्ही सगळे होतो भारत जोडो यात्रेमध्ये भारत जोडो यात्रेमध्ये भारत न्याय यात्रेमध्ये समाजातला प्रत्येक घटक त्या यात्रेमध्ये सामील झाला होता अनेक ठिकाणी त्यांच्या शिवसैनिकांनी स्वागत केलेलं एक अर्बन नक्षलवाद आहे तुम्ही कोण होती कोण आहेत मग गांधीचं परवा संसदेत ते झालं राहुल गांधीच्या विरुद्ध एफ झाली आता ती केस क्राईम ब्रांचला दिली गेली ट्रान्समिट केली कशी बघा बघा ती केस ते ईडीला देऊ शकता ती केस ते अमेरिकेतल्या एफबीआय ला देऊ शकतात ते मोदीचं सरकार काय करू शकतं खोटे त्यांचं एकच हत्यार आहे खोटे गुन्हे दाखल करणं बदनामीची मोहीम राबवणं लोकांना तुरुंगात टाकणं खोट्या प्रकरणामध्ये हेच भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा हत्यार आहे पण आमच्यासारखे अनेक लोक आहेत जे तुमच्या या हत्यारांना घाबरत नाही आणि त्या हत्यारांशी आम्ही लढत असतो असं लक्षात आलं मला माहित नाही मी म्हणतो तिकडे हंशास्पद तुमच्या काही लोक फिरत होते पोलीस आले त्यांनी काही तपास केला असेल काही लोक उत्तर तर गुलाबराव पाटलांना काय वाटतं त्याच्यावरती राज्य चालत नाही का आणि पोलिसांना आम्ही नव्हतो बोलू पोलीस स्वतः आले असत निष्ठावान जे शिवसैनिक आहेत म्हणजे अब्दुल सत्तार केसरकर किंवा यांना मंत्रिपदा मंत्रिपद दिलं गेलं नाही निष्ठावंत कसं काय म्हणतात शिवसेना त्यांची ना काय म्हणतात ते काही म्हणतील ते उद्या म्हणतील की मोदी आमचा भाजप आमचा ते काही म्हणू शकतात ते बिघडलेले लोक आहेत सगळे बघा मुळात हे गदार आहेत यांना निष्ठावंत तुम्ही कसं काय म्हणता हे बेमान लोक आहेत मूळ शिवसेना पक्ष सोडून स्वार्थासाठी जे गेले निष्ठावान कर अमित शाह नरेंद्र मोदी आणि निवडणूक आयोगाने त्यांच्या ताब्यामध्ये पक्ष दिला असेल लांडी लवाडीच आहे दिला ना त्यांना हा या देशात कायद्याचं राज्य चालू आहे का तो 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 या देश या, या देशामध्ये न्यायालय निवडणूक आयोग राज्य घटना जर मानली असती तर हा देश खूप पुढे गेला असता ते अभिनेशन दरवेळी आता एक आठवड्यामध्ये आज शेवटचा दिवस आहे तर त्या शेवटच्या दिवशी देखील दम दळवला नाही ते आज शेवटच्या दिवशीच कोल्हापूरमध्ये पोहोचले तिथे त्यांच्या व्यवहार महाराष्ट्राची स्थापना होत असताना विदर्भाची एक वेगळी भूमिका होती त्याच्यामुळे नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला आणि विधानसभेचं हिवाळ्या अधिवेशन हे विदर्भात करून विदर्भातल्या प्रश्नांना तड द्यावी अशी तेव्हाची ते भूमिका होती आता अधिवेशने गुंडाळली जातात चार दिवसात पाच दिवसात आठ दिवसात आता मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत ना मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत त्यांची जबाबदारी आहे अधिवेशन पूर्ण काळ चालवणं एक महिना चालवणं चार आठवडे ही जबाबदारी कोणाची आहे जे कालपर्यंत स्वतंत्र विदर्भ मागत होते जे अन्याय होतं म्हणून तेच हे लोक आहेत तेच मुख्यमंत्री आहेत मग ते एक चार आठवड्याचं अधिवेशन चालवू चा शकत नसते तर त्याचा दोष तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला देऊ नका तुम्ही कमजोर आहात तुम्ही असफल आहात दुसरं हे जे महाली नवीन बनलेले आहेत त्यांच्या मिरवणुका आजच सुरू झाले झाल्या शेवटचा दिवस आहे तरी पण अधिवेशनामध्ये न संपता मिरवणुका सुरू झाल्या आणि खाते वाटपाचं नाही आलं आता त्याच्यावरती मंत्रिमंडळाला शिस्त लावण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं असतं मुख्यमंत्री हे हेडमास्टर आहेत मुख्यमंत्र्यांचं लक्ष म्हणजे विरोधक काय करताय विरोधकांना कसं अडकवता येईल ह्याच्यामध्येच असल्यामुळं

उसने कुछ लोग गंभीर तरीके से इंजर्ड हो हाँ। अगर एक नागरिक का अधिकार देखें तो दोनों के मुंबई के पत्रकारों के ऊपर हमला लाठीचार्ज हो गए राहुल गांधी राहुल गांधी जी के साथ उस दिन तो हम भी थे अंबेड़कर पुतला श्याम आगे चले आए मेरे सामने राहुल गांधी जी पार्लियामेंट अंदर चले गए थे उस वक्त हम भी अंदर गए तो धक्का भुकी करने वहां कहा है राहुल कहाँ है देखो जया बच्चन जी ने बहुत ही अच्छी बात कही ये जो दो तीन सांसद है वो जख्मी होकर जो बेड पर पड़े है ना इतना बेस्ट परफॉर्मेंस एक्टिंग जिंदगी में हमने देखी नहीं हम भी ये मानते हैं जया जी की बात से हम सहमत है क्या है लेकिन उनका है, जो बॉस है नरेंद्र मोदी जो इतने बड़े एक्टर नटर सम्राट है तो उनके बच्चे भी ऐसे होंगे ना तो केस क्राइम को दे के कहा भी जो विरोधी है देखो राहुल गांधी लीडर ऑफ अपोजिशन है समझना चाहिए मोदी जी और अमित शाह जी को लीडर ऑफ अपोजिशन है स्वर्गी जी लीडर ऑफ अपोजिशन है आप उनके खिलाफ इस प्रकार की केसेस दायर करते हो तो कौन सा लोकतंत्र इस देश में बचा है कौन सा संविधान बचा है जाने तो राहुल गांधी डरने वाले आदमी नहीं हम सब उनके साथ खड़े रहे बांग्लादेश में तीन मंदिरों को तोड़ा गया और जो अन्याय है हिंदुओं का भी जारी है है देखते हैं ऑलरेडी हमको पार्लियामेंट ने इस विषय में विषय उठाने को दिया है बोलने को दिया है अड़ाने हो बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार मंदिर तोड़ने की बात हो हमें हमारी बात रखने दी हिंदुत्ववादी तो सरकार है। देखिये देवेंद्र फडनवीस झूठ बोलते है अगर मैं उनको कहूँ की आप झूठ बोलते हो तो उनको अच्छा नहीं लगता बोलते हैं संजय राउत माहौल खराब करता है आप झूठ परवने के बारे में झूठ बोला आपने कल देखा होगा बीड़ के बारे में झूठ बोला जो घटना हुई है कागज लेकर झूठ बोलते हैं कागज पर झूठ लिखकर लेके आते हैं वो पढ़ते हैं उनको क्या मालूम है कौन है नक्शलवाद अगर काठमांडू में इस प्रकार की मीटिंग हुई है तो आपकी नरेंद्र मोदी सरकार की फेलियर है और आप तीन चार साल के बाद ये मुद्दा उठाते हो क्या काठमांडू में जाकर बैठना और मीटिंग करना गुना है क्या काट पांडु तो आपका प्रिय शहर था एक जमाने में हिंदू राष्ट्र है, हिंदु है दे, दे, विश्व का एक हिंदू राष्ट्र है सबूत आप नेपाल को बचा नहीं सके आपका फेल्यूअर है चीन ने कब्जा लिया है नेपाल का ये विश्वगुरु का फेल्यूर है आर एस का भी फेलर है पूरे विश्व में आरएसएस हिंदू हिंदू करके घूमती है ना तो नेपाल में जाइए एक बार हिंदू राष्ट्र का झंडा फहराए हम आपके साथ आ जाएंगे या हिंदुत्व की बात करते हो बांग्लादेश में क्या हो रहा है नेपाल में क्या हो रहा है हाँ ये झूठ बोलने वाले लोग हैं चलिए